लोहगड-विसापूर विकास मंच गेले 25 वर्ष या लोहगड विसापूरवरती कार्य करत आहे. 2000 सालापासून या मंचाचं काम चालू आहे आणि एकच ध्यास, लोहगड विसापूरचा विकास. त्याच्यामध्ये आज आपण बघतोय, लोहगडवरती सर्वप्रथम शिव मंदिर बांधलं ते लोहगड-विसापूर विकास मंचाने बांधलं. कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन लोहगडवरती शिवमंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर पुरातत्व विभागाच्या मदतीने लोहगडचा विकास चालू झाला. वेळोवेळी पुरातत्व विभागाचा पाठपुरावा केला आणि आज लोहगडचा कायापालट झाला. आज लोहगड किल्ला हा जागतिक वारसामध्ये त्याची आज नोंद होत आहे. याचा आम्हा सगळ्या मावळवासियांना, सर्व मावळ्यांना खूप अभिमान आहे. मग हा लोहगड ज्या पद्धतीने काम चालू आहे त्याच पद्धतीने विसापूरला काय नाही, कारण विसापूर किल्ला हा अतिशय दुर्लक्षित आहे. तसं पाहायला गेलं त्या विसापूरवरती जर आपण बघितलं तर प्रचंड बांधकामं या ठिकाणी आहे की जे आज भग्नावस्थेत पडलेले आहे. त्या किल्ल्यावर बघण्यासारखं खूप काही आहे. आपण इतिहासात जर पाहिलं तर मिर्झा राजे जयसिंग यांचा जेव्हा पुरंदरचा तह झाला त्यामध्ये पण आपण लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या चारही किल्ल्याचा या तहामध्ये उल्लेख आहे. त्याचबरोबर सुरतची संपत्ती ज्या ठिकाणी ठेवली अशा लोहगडचा पण उल्लेख आहे. असं याला ऐतिहासिक पार्श्वभूमी शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे किल्ले आज एक दुर्लक्षित म्हणून पडलेले आहेत. त्यातला लोहगड तर निश्चितच आता चांगल्या स्वरूपात उभा राहत आहे, पण विसापूरवरती पण लवकरात लवकर काम चालू व्हावं ही आम्ही पुरातत्व विभागाला या ठिकाणी विनंती करत आहोत. आपण जर आता बघत तर हा जो वाडा आहे, हा पाहिला गेला वाडा, तर हा 3 मजली वाडा राजवाडा पुन्हा एकदा वैभवशाली उभा राहील यात काही वाद नाही. आपण बघा माझ्याबरोबर या ठिकाणी जर हे जर बघितलं आपण ते किती सुंदर बांधकाम या ठिकाणी आहे. या बांधकामाचा जर विचार करता आता जर या वेळोवेळी जर लक्ष घातलं तर हा किल्ला, हा राजवाडा निश्चित या ठिकाणी पूर्ण उभा राहील. हे बांधकाम अतिशय बघण्यासारखे. या राजवाड्याच्या या भिंती आहेत, या भिंती पण आज चांगल्या आहेत, पण याच्यावरती मोठी झाडं उगवलेली आहे सगळीची. तर वेळी जी दुरुस्ती केली तर फरक पडेल या ठिकाणी. आता तुम्ही या ठिकाणी बघा, या ठिकाणी हा हाऊस बघा, ह्याच्यामध्ये पण जेवढं साफसफाई तुम्ही कराल तेवढं त्यातून माल आता निघत आहे सगळा विषय. परंतु हे जी जर वेळीच दुरुस्ती केली तर या सगळ्या गोष्टी एक चांगल्या पद्धतीने उभ्या राहू शकतात. आणि विसापूरचं सगळ्यात महत्त्वाचं वैभव म्हणजे हा राजवाडाच आहे. तर या राजवाड्याचं लवकरात लवकर आपण जर काळजी घेतली तर हा निश्चितच लवकर उभा राहील. मी सर्व शिवप्रेमींच्या वतीने पुरातत्व विभागाला विनंती करतो की विसापूरच्या कामाला तुम्ही लवकरच सुरुवात करावी, कारण विसापूरचं काम हे पूर्वी पुरातत्व विभागाने शिवमंदिर बांधून काम चालू केलं, परंतु नंतर ठोस असं काम या ठिकाणी झालेलं नाही. या ठिकाणी येण्यासाठी पायऱ्या पण नाही आहे. तटबंदीची अवस्था अतिशय खराब आहे. त्या तटबंदी कधी कोसळतील, कोणत्या पर्यटकांवर पडतील याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करता विसापूरचं काम लवकरात लवकर चालू व्हावं. ज्या पद्धतीने लोहगडचं नाव जागतिक वारसासाठी चाललेलं आहे, त्याचबरोबर विसापूरचं पण नाव जागतिक वारसासाठी जावं आणि हा किल्ला पुन्हा एकदा अभेद्य म्हणून नावलौकिकास यावा आणि या किल्ल्याचं डागडुजी लवकर चालू व्हावी अशीच विनंती मी या ठिकाणी करत आहे. धन्यवाद. विसापूरची ही आपण तटबंदी जी पाहतोय, गेली अनेक वर्षे आम्ही याचा पाठपुरावा करतो. ही अर्धी ढासळलेली तटबंदी आहे. ही राहिलेली तटबंदी कधी ढासळल आणि पर्यटकांवरती कधी ही कोसळल याची गॅरंटी देऊ शकत नाही. त्यामुळे या तटबंदीचं काम लवकरात लवकर करावं ही पण विनंती या ठिकाणी मी करत आहे. आता आपण ही जी तटबंदी पाहिली, याचबरोबर आपण बघा खालून येणारे पर्यटक या ठिकाणी सगळे पायऱ्या राहिलेले नाही, पूर्ण दगड धोंडे, यातून पाऊल वाट काढत सगळे पर्यटक येत असतात आणि हे सगळं पावसामध्ये अतिशय धोकादायक असतं. पावसामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असतं, याच्यामध्ये फार मोठी एखादी घटना घडू शकते. त्यामुळे या ठिकाणी पायऱ्यांचं नियोजन लवकरात लवकर व्हावं अशी पण विनंती मी मंचातर्फे करत आहे.